मंडळी, प्रचंड थंडीमध्ये जेव्हा आपल्या शरीरामधल्या शिरा बंद पडतात ना, तर त्याच्या शिरा असतात ना, चक्क पाच दिवसात मोकळी करणारी भाजी आहे बरं काही. तर आपण सविस्तर भाजी घेऊया आणि मग तुम्हाला या भाजीचे आयुर्वेदिक महत्त्व सांगतो मी.
एकदम थंडीमध्ये ही कडू पदार्थ ही, त्याचं नाव शिन्नी.
हम्म, हम्म. हां हां
ही चिरून काढायची, त्याच्यातलं बी काढायचं आणि कशावर तरी आपलं वाळत घालायचं उन्हात.
हां हां हां
मग वाळल्यानंतर सुकात्यात, सुकल्यानंतर कालवण बनायचं.
हां हां
हा, आणि कालवण खाल्लं साऱ्या शरीरात ते पा पांगतं.
हां हां आणि आपल्या शिरा मोकळ्या होत्यात.
पांगल्यानंतर एकदम शिरा मोकळ्या होत्यात, तर आपलं रक्त पातळ होतं, शिरा मोकळ्या होत्यात.
आणि शिरा मोकळ्या होतात ना. हम्म, हम्म.
असं कणाकणा चालता आलं पाहिजे असं.
हा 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 आता तुमचं वय बघा ना किती, आपण सहा साडेसहा वाजलेले शेतामध्ये आलो ही भाजी घेण्यासाठी नाही का?
हा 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 खाली पाणी
हा हा अण्णा, तुम्ही किती जण भाऊ आहेत?
पांजणीत
तुम्ही सगळ्यांनी भाजी भरपूर खाल्लेली आहे ना?
लई खायलाच काय होतं पहिलं.
हा हा बरोबर आहे ना. म्हणजे अशा आयुर्वेदिक भाज्या आपण खाल्ल्याच पाहिजे नाही का?
फुकाट फुकाट रानातून आणायचं आणि कापायचे आणि ते बी काढायचं.
हा हा बरोबर आहे ना, बरोबर आहे ना.
भल्या भल्या मोठ्याल्या पिकलेल्या, पिकेल जरी असेल तर चालतं.
हा हा तर मंडळी, मी तुम्हाला असा वेल दाखवतो याचा.
हा, याला काय हे काय
हे बघा, असा वेल असतो याला.
हे हे असे फळं असतात. हे हे का हे असे फळं घ्यायची हे.
हा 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 जसं टरबूजाचा वेल असतो अण्णा, तशीच फळं आहेत नाही?
हा, तसेच.
मंडळी, तुम्हाला वडील वेल दाखवत आहे, धरांना
हा हा हे काय
बघू शकता. जसं टरबूज, खरबूज, काकडी फुलं बघू शकता वेलाची.
हा काढल्यासारखेच असे रोमतीत रपा रपा.
हा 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 तर मंडळी, तुम्ही अशा आयुर्वेदिक रानभाज्या खात जा बरं का. मंडळी, आपण निसर्गाच्या पुढं चाललेलो आहोत ना, म्हणून तर आपल्याला असे आजार जडत आहे बरं का. ब्लॉकेज होणं, शुगर होणं, साखर वाढणं.
या कडू पदार्थात काय काय आहे,
हम्म, हम्म,
कडू जे आहे त्यांनी आजार आपला मोकळा होतो, गोडनी उलटा वाढतो.
बरोबर आहे ना.
हा, ह्या कडू जी वस्तू लिंबाचा पाला खा तुम्ही, तर एक नाईचा पाला असतो तो खा, एकदम मोकळं होणार, थंडी येणार नाही.
हां हां हम्म, बरोबर आहे.
याची जर भाजी खाली तर थंडीसुद्धा येत नाही.
हा हा आणि अण्णा, आपल्या शरीरामध्ये आजार त्याच्यामुळेच वाढलेले आहेत ना. आपण असं गोड, असे गोडधोड भाज्या वगैरे खातो आपण.
मग त्याच्यामुळे नाही वाढतं काही. माणूस गोड खा, गोड खा, सतत गोड खा, वातळ खा, तेलकट खा, त्याच्यामुळं हे वाढतं.
हम्म, हम्म. बरोबर आहे ना.
लय आजार आहेत, पण तुम्ही निरोगी म्हणजे औषध नाही मारलं ते हे हे तुम्ही खा ना,
हम्म, हम्म. आता याला एकही फवारा नाही, नाही का?
अजिबात नाही. त्याला कोण मारतंय फवारा?
हम्म, हम्म. नस ना नस मोकळी होती ना.
हा, नस ना नस मोकळी.
म्हणजे ह्या प्रचंड थंडीमध्ये जेवढ्या आपल्या शिरा गोठत्यात नाही का, ते सगळं मोकळ्या करण्याचंही काम करते नाही का भाजी.
सगळं सगळं मोकळं होतं.
आणि या भाजीचं नाव काय अण्णा?
शिन्नी, कडू शिन्नी.
हा हा हा
हा, कोणी शिरणी म्हणतं, कोणी शिन्नी म्हणतं.
हा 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 शेरण्या, शेरण्या बरोबर.
हा, शेरण्या.
भरपूर नाव आहेत, कुणी शेरण्या म्हणतं, आपण कडू शिरणी म्हणतो ना याला.
हा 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 हा
आणि मंडळी, हा वेल बघू शकता तुम्ही, अगदी जसे टरबूज असतात ना तसेच टरबूजासारखे गोल गोल फळ आलेले आहेत बरं का या वेलाला. हे बघा हे.
तर मंडळी, तुम्ही निसर्गामध्ये जेवढ्या आयुर्वेदिक भाज्या आहेत त्या आयुर्वेदिक भाज्या जर तुम्ही विसरले नाहीत ना तर तुमच्या शरीरामध्ये कधीच ब्लॉकेज होणार नाही, तुमच्या शिरा बंद पडणार नाही. कारण की अशा निसर्गाने आपल्याला भाज्या दिलेल्या असतात.
भरपूर अशा शेण्या आणल्यात हा. खूप मोठी भाजी होईन याची. किती छान आहेत पा, मस्त बारीक बारीक काकडी कशी असते हिरवी तशीच दिसते, टरबुजासारखे छोट्या छोट्या. आपण मस्त अशी याची भाजी बनवू आज.
लय छान वेल होते बरं का भाग्यश्री शेतात, आणि भरपूर ठिकाणी याला शेरण्या पण म्हणतात बरं का.
हो हो, मी दोन तीन पाण्याने अगोदर चिखल लागलेला होता त्याला धुवून आणल्या आता. आता परत पाण्यामध्ये टाकल्या होत्या. आता आपण या चिरून घेऊ. काय मस्त दिसतंय पा, खूप छान भाजी लागते बरं का.
हो,
आता ही ज्वारी पेरतात ना, ज्वारीच्या दिवसात भरपूर अशा शेण्या मोठे मोठे शेंदाडा असते तर ते खूप छान लागतात बरं का खायला. आपण तोंडल्याची भाजी कशी बनवतो तशीच भाजी बनवायची आपल्याला. आता हे सगळ्यात अगोदर चिरून घ्यायचं आहे. काय मस्त आहेत पा, अशा चार फोडी करून घ्यायच्या.
पूर्वीचे लोक जेव्हा शेतात काम करायचे ना भाग्यश्री, हे तो तोंडी लावायचे बरं का जेवणासोबत.
हो छान लागतात खायला हे छोट्या छोट्या,
हो, आपल्या शरीरासाठी जेवढे महत्त्वाचे घटक असतात ना तेवढे घटक ह्या शेरण्यामध्ये आहेत बरं का. म्हणजे निसर्गाची ताकद आहे मंडळी ही शेरण्याची भाजी.
मस्त कवळ्या कवळ्या आहेत बरं का हे पा.
हम्म,
तुम्ही वेल दाखवला ना याचा?
हो, वेल दाखवला ना. थंडीच्या दिवसात जास्त वेल उगतात बरं का याचे.
हो, हे पा, ही निब्बर आहे ना, ही नाही घ्यायची आपल्याला, ही बाजूला ठेवू.
हम्म,
आपल्या सगळ्या शेण्या चिरून झाल्या आता. आपण निबार निबार बाजूला काढल्यात बरं का, अजिबात निबार शेण्या घेतल्या नाहीत. आपण या शेळ्यांना टाकून देऊ. आपली चूल चांगली पेटली, कढई ठेवून घेऊ. कढई गरम झाली, भाजीसाठी शेंगदाणे भाजून घेऊ. शेंगदाणे मस्त लालसर भाजले तर काढून घेऊ. आपण कढई परत ठेवून घेऊ. कढई गरम झाली, तेल टाकून घेऊ भाजीसाठी. तेल गरम झालंय, मोहरी टाकून घेऊ एक चमचाभर, एक चमचा जिरे. मोहरी चांगली तडतडून द्यायची. हळद, चिरून घेतलेल्या शेंगण्या टाकून दिल्या आता, त्या चांगल्या परतून घ्यायच्या. याच्यामध्ये कांदा टाकला तरी जमतं बरं का, छान लागते कांद्याने पण.
हो, अशी सुद्धा छान लागते भाग्यश्री नुसती त्याला मिठामधली.
हो अशी पण छान लागते.
हो, राम थांबाळा, आता होती भाजी आपली.
तेलामध्ये चांगले परतले आता, मीठ टाकून घेऊ चवीनुसार.
तर या मिठाच्या पाण्यामध्येच मस्त शिजतील बरं का. मिठाचं पाणी सुटलंय. आता ह्याच मिठाच्या पाण्यामध्ये आपल्या चांगल्या शेरण्या शिजून निघतील. त्याच्यावर पाच मिनिटं आपण झाकण ठेवू आणि जाळ कमी करू. आपण शेंगदाणे भाजून घेतलेले कुटून घेऊ. हा लसूण घेतला एक कांडी. ठोसर ठोसर ठेवायचा आहे बरं का शेंगदाण्याचा कूट. भाजी खूप छान लागते चवीला. छान असा आपला शेंगदाण्याचा कूट कुटून झालाय. झाकण काढून घेऊ. मस्त वाफळले आता, शिजलेत हे पहा, छान शिजलेत ह्या. दिसल्या का?
कवळ्या कवळ्या आहेत ना, लगेच शिजत आहेत.
हो. याच्यामध्ये टाकून घेऊ आपण लाल तिखट आणि एक चमचा भर धना पावडर. आपल्याला दुसरे मसाले अजिबात नाही टाकायचे.
भाजीचा खूप खमंग सुगंध आलाय बरं का भाग्यश्री.
हो, लय भारी लागत ही भाजी खायला.
हो.
आमची लाल मिरची पावडर जास्तच तिखट आहे, त्याच्यामुळे मी एक चमचा भर टाकलेली आहे.
हम्म, मंडळी घरच्या मिरच्या आहेत ना, भाग्यश्री घरीच मिरची बनवत असते.
पण याच्यामध्ये टाकू आता शेंगदाणे कुटून घेतलेला शेंगदाण्याचा कूट. आपण याच्यावर आता परत एक दोन मिनिटं झाकण ठेवून घेऊ. मस्त आपली आरावर भाजी परतली आणि छान अशी भाजी आपली तयार झाली खाण्यासाठी. कशी दिसते हो?
लई छान.
सुगंध किती भारी आलाय.
हो.
तर चला आपण गरम गरम भाकरी बनवू आणि नंतर भाजी आणि भाकरी खाऊ. ही भाजी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये कळवा बरं का. आणि तुम्ही पण अशी शेंगण्याची भाजी करून खा, खूप छान लागते चवीला. आपण आता गरम गरम भाकरी बनवू आणि नंतर भाजीची चव घेऊ. तर चला, तुम्ही जर आपलं गावची चव चॅनल सबस्क्राईब केलं नसेल ना तर आठवणीने सबस्क्राईब करा बरं का. आणि तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल ना, व्हिडिओला एक नक्की लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि मस्त अशी भाजी तुम्ही करून खा. तर चला पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.